नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती की सध्या राज्यात मागेल त्याला सोलर पंप ही योजना खूप जोरावर चालू आहे. मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना जी राज्यात महावितरणकडून राबवली जात आहे आणि महावितरणला राज्य सरकारने याचा पूर्ण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांचे कृषी पंप हे मंजूर झालेले आहेत. मित्रांनो, कृषी पंप मंजूर झाल्यानंतर एक प्रोसेस असते जिला आपण जॉईंट सर्वे असं म्हणतो. तर जॉईंट सर्वे प्रोसेस नेमकी कशी आहे, काय ही जॉईंट सर्वे प्रोसेस आहे, हिला कशी करतात आणि यासाठी काही प्रोसेस करावी लागते का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच राज्य सरकारच्या सरकारी योजनांची अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजनेत जॉईंट सर्वे कसा करायचा, चला तर जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमधून. मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजना ही योजना राज्यात गतिमान झाली असून आता काही शेतकऱ्यांना जॉईंट सर्वे होत आहे. यात वेंडरची निवड, पेमेंट केल्याचा मेसेज, त्यानंतर झालेली अर्जाची छाननी आणि त्यानंतर प्रक्रिया म्हणजेच जॉईंट सर्वे होय. या महावितरणाचे कर्मचारी येऊन आपल्या शेतावर पाहणी केली जाते. यानंतर अहवाल तयार करून पुढील प्रक्रियेसाठी पात्र असल्याचे केले जाते. मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेले तर जॉईंट सर्वे ही प्रोसेस काय आहे नेमकं, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करतात किंवा सोलर कृषी पंपसाठी अर्ज करतात त्यानंतर तुम्ही पेमेंट डिटेल्स ही व्हेरीफाय होत असते. पेमेंट डिटेल्स व्हेरीफाय झाल्यानंतर स्वतः महावितरणाचे जे कर्मचारी आहेत ते तुमच्या शेतावर आणि बांधावर येतात की तुम्हाला कृषी पंप कुठे बसवायचा आहे, कोणत्या जागेवर बसवायचा आहे, ती जागा ते व्हेरीफाय करतात आणि त्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे तर पुढच्या प्रोसेससाठी तुमचा अर्ज ते पुढे पाठवत असतात. मित्रांनो, यालाच जॉईंट सर्वे असं म्हणत असतो. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोलर कृषी पंप योजनेमध्ये अर्ज भरला होता त्यानंतर शेतकऱ्यांनी पैसे भरले होते. पैसे भरल्यानंतर त्यांच्या अर्जाची छाननी झाली होती. ज्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आली आहे त्यांना री-अपलोडचे ऑप्शन देण्यात आलेले होते. मित्रांनो, त्यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी नाही अशा अर्जाची काय होणार आहे हे समजून घेऊया. मित्रांनो, अर्जाची छाननी झाल्यानंतर तुम्हाला वेंडर निवडीचा पर्याय देण्यात आला आहे. आता वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे होतो. कंपनीचा कर्मचारी आणि महावितरणाचा एक कर्मचारी पाहणीसाठी येत असतो. जॉईंट सर्वे केल्यानंतर अर्जदारास साहित्य दिले जातं. जॉईंट सर्वे कधी होणार आहे याबाबतचा SMS देखील लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला येत असतो. शेतकरी मित्रांनो, आता जॉईंट सर्वे झालेला आहे की नाही हे कसं तुम्ही पाहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जॉईंट सर्वे झालेला आहे की नाही तर एक तुम्ही कशा पद्धतीने घरी बसून चेक करू शकतात. सर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला लाभार्थी सुविधांमध्ये अर्जाची सद्यस्थिती या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा लाभार्थी क्रमांक टाकून शोधा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील विंडोमध्ये तुमच्या अर्जाची सद्यस्थिती दाखवली जाईल. त्यानंतर तुम्ही जर पुरवठादार किंवा वेंडरची निवड केली असेल तर ते दाखवले जाईल मित्रांनो. आता काही जिल्ह्यांमध्ये कंपनी निवडल्यानंतर जॉईंट सर्वे सबमिट केले जात आहेत. त्यानंतर म्हणजेच तुमचाही लवकरच जॉईंट सर्वे होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जॉईंट सर्वे झालेला आहे की नाही तुम्ही घरी बसून ऑफिशियल वेबसाईटवर चेक करू शकतात. तुम्हाला जो ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे त्याच्याने मित्रांनो. एकंदरीत जॉईंट सर्वे पाहायला गेला तर काय आहे, तुमची पेमेंट, त्यानंतर वेंडर फायनल झाल्यानंतर तुम्हाला जो सोलर पंप बसवायचा असेल तर ती जागा व्हेरीफाय करण्यासाठी कंपनीचा माणूस आणि एक महावितरणाचा माणूस तुमच्या शेताच्या बांधावर येत असतो आणि तो तिथं अहवाल तयार करत असतो आणि तो अहवाल पुढे पाठवून त्यानंतर तुमची जी सोलर कृषी पंप बसवण्याचं इन्स्टॉलेशन आहे ते त्या इन्स्टॉलेशनच्या प्रोसेसला सुरुवात होत असते मित्रांनो. तर अशा पद्धतीने जॉईंट सर्वे होत असतं. तर बहुतेक शेतकऱ्यांना प्रश्न असेल, ज्यांचे सोलर कृषी पंप हे मंजूर झाले असेल तर त्यांना नक्कीच हा प्रश्न असेल की जॉईंट सर्वे नेमकं काय असतो, जॉईंट सर्वे कशा पद्धतीने करतात. तर तुमची जी हा प्रश्न असेल हा नक्कीच हा व्हिडिओ पाहून क्लिअर झाला असेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा आणि.